वाढदिवस maharashtra सेवकाचा, आठवडा विकासगाथांचा. महाराष्ट्राचं यशस्वी नेतृत्व, एक असं व्यक्तिमत्व ज्यांनी राजकारणात सच्चेपणाने विकासाचा नवा अध्याय लिहिला आहे. एका कार्यकर्त्यापासून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदापर्यंतचा त्यांचा हा प्रवास म्हणजे एक प्रेरणादायी यशोगाथा आहे. ही गाथा आहे devendra fadnavis यांची. devendra fadnavis यांचा राजकीय प्रवास ए बी व्ही पी पासून सुरू झाला आहे. तरुण वयात नेतृत्वाची झलक दाखवत त्यांनी नागपूरचे महापौरपद भूषवले. मेयर इन काउन्सिल म्हणून प्रभावी काम करत त्यांनी लोकांची मने जिंकली. ते सलग सहा वेळा विधानसभेवर निवडून आले आहेत. यातून त्यांचं जनतेशी असलेलं दृढ नातं आणि लोकांचा विश्वास दिसून येतो. दोन हजार चौदामध्ये devendra fadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. अतिशय अभ्यासू आणि निर्णयक्षम मुख्यमंत्री म्हणून त्यांचा नावलौकिक ठरला. समृद्धी महामार्ग, अटल सेतू, मेट्रो या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांना त्यांनी गती दिली. यामुळे सबंध maharashtra त्यांना इन्फ्रामॅन आणि मेट्रोमॅन म्हणून ओळखतो. जलयुक्त शिवारच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या दुष्काळी भागात जलसंधारणाचा क्रांतिकारी उपक्रम राबवला म्हणून लोकांनी त्यांना वॉटरमॅन ऑफ maharashtra अशी उपाधी बहाल केली. दोन हजार बावीसमध्ये उपमुख्यमंत्री पद स्वीकारून त्यांनी पक्षादेश पाळत निष्ठावान कार्यकर्ता काय असतो याचा परिपाठ घालून दिला. राज्याचे गृहमंत्री, अर्थमंत्री, ऊर्जामंत्री आणि जलसंपदा मंत्री म्हणून त्यांनी अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या आहेत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांनी पुन्हा एकदा आपले वर्चस्व सिद्ध करत राज्याचे मुख्यमंत्रीपद भूषवले. महाराष्ट्राला पुन्हा एकदा कर्तृत्ववान, अभ्यासू, दूरदृष्टी असलेलं नेतृत्व लाभलंय. या नेतृत्वाला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. maharashtra सेवक म्हणून त्यांनी केलेल्या सेवांची सखोल माहिती मिळवण्यासाठी devgatha dot in या वेबसाईटला भेट द्या आणि महाराष्ट्राची विकासगाथा जाणून घ्या.